सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये राज्याच्या बहुतांश भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागात मागील चोवीस तासांपासून मोठा पाऊस होत आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज आहे अठरा ऑगस्ट. आजच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टी येत्या काही तासात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्ट या तीन दिवसात राज्यातील बहुतांश भागात मोठा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आज दुपारनंतर आणि रात्री मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला अठरा, एकोणीस, वीस ऑगस्ट तीन दिवस मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा वादळी पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज रात्री आणि उद्या मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता हवामान खात्याने विदर्भात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. या दरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्वत्र परिसरात आपल्याला मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.